आता ट्रेन येईल 2च मिनिटांनी, आता वाट बघता. आयरन गेला, आयरन M3 शोधता शोधता वाट लागली पूर्ण. आता येईल तेव्हा दाखवतो तुम्हाला. डायरेक्ट ट्रेनमध्ये बसता. एवढ्या बॅगा वजन आणलात ना, खायला सगळ्यांनी आणले, कपडे कमी खायला जास्त झाले. मस्त खिचडी खाऊन झाले आणि AC माझ्या समोरच आहे बघा, पूर्ण हवाच चेहरा येतो. इकडे झोपले मस्तपैकी, त्याला दाखवत नाही. मावशी आहे, आई इथं आहे, मामा त्या कोपऱ्याला तिथं आहे 8 नंबरला. लागलेला आहे, 25 मिनटं लागतील बोलतं. व्ह्यूच भारी आहे बघा. आणि तो समोरचा डोंगर आहे ना, समोरचा हा बोट दिसतोय, तिकडे जायचं आपल्याला. तर असा फिरून जायला लागेल पूर्ण या डोंगरावर. तर Reuguntha स्टेशन असं जंक्शन आहे म्हणजे. आता सगळी जण चाललो आम्ही पटरी क्रॉस करून. आणि त्या बाजूला पहिला गाडी बघायला लागेल. गाडीचा काही डिक्लेअर झाला नाही, नंबर तर घेऊन आलो मी नाग. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आषाढी एकादशी आहे, तर तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आता मस्त जातो जेवतो, कारण की 11 वाजले, कारण की आपल्याला लगेच बॅग बिग वगैरे पॅक केले, फक्त याच्यात आता भाकरी टाकायचे बाकी आहेत आणि पाण्याची बाटली सोबत घेतले. आता जेवण करून घेतो. काय बघू जेवायला हे दाखवतो तुम्हाला. कसली भाजी केले मम्मीने, केले भाजी मुगाची. चल जेवून घेतो मग तुम्हाला पुन्हा भेटतो. काहीच निघालो मस्त की बॅग घेऊन. बॅग चला आता पहिले खाली जाऊ. आवे येतो सोडायला वाटतं. आवे आला तर आव्याच्या सोबत जाऊ, नाही तर मग पप्पाला सांगतो सोडायला. आता बॅग वरती घेतले, डेंजर. आपल्याकडे ती बॅग नाही आहे ट्रॉलीवाली, म्हणून आता जाऊ सुहानीला भेटू, मग निघू आपण पुढं. सुहानी बाबा, सुहानी चल. हे बघ, हे बोंब भांडण बघ, तोंड बघ. चल बाय बाय सुहानी. कर अर्धा चालू मी. येऊ आले.
मी टीव्ही बघता टीव्ही बंद केली, मी ती सिटी फोडली.
टीव्ही बंद केली तर आपली फुकांची शिट्टी असते ती फोडली म्हणून ती बोंबलत. बाय ना बाय करत जा मग, मी ना चाललो बाय.
बाय कर, बाय कर, कर बाय कर. ही बघ, फायनली निघालो. कारण कोण कोण येतं, किती जण आहे आम्ही ते तुम्हाला आता ठाणा स्टेशनला गेल्यावर सांगतो. हवे आले गाडी घेऊन सोडायला दिवा स्टेशनला. मी नानाला सांगत होतो, नाना नंबरला रिक्षाला आहे, तर बरं वेळ लागेल, तो पेक्षा बरं आपण लवकर जाऊ. आणि कोण आहे ते निघालेत तिथून आपल्या लोकेशनवरून. चला आता डायरेक्ट ठाणा स्टेशनला गेल्यावरच भेटतो तुम्हाला.
जाडवर्षी बुकिंग वाजतंय.
कुठली आहे? फायनली पोहोचलो ठाणा स्टेशनला. आमची माणसं भेटली, बसले. आता ट्रेनचं जाऊन विचारून येतो पहिला. 5-7 कन्फ्युजन आहे आम्ही, बघू आता खाली जातो. सॉल्व झालेला आपला. आता चाललो प्लॅटफॉर्म नंबर 5ला जायचं आहे. मग अशी 5ला होतो, पण माझ्याकडून गैरसमज झाला 7ला, कारण की इथं अपडेटेशन नाही, यांच्याकडे अपडेट होतं पण त्यांनी पेनाने लिहिलं होतं. आता जाऊ प्लॅटफॉर्म नंबर 5ला आणि तिथंच बसू. 1 तास बसायला लागेल, कारण की ट्रेन 1:20 आहे. चला, क्राऊड बघा ठाणे स्टेशनला. अजून काही ट्रेन आली ना, जाम वेट केला 1 तासाच्या वरती. आणि बघ, ही मजा घेतो बघ, हसू आले तिला खूप. हा दीदी, कुठे झाले? फिरायला झाले? हे काढायचं ना मग, हे काढायचं ना. आपली आता ट्रेन येईल 2च मिनिटांनी, आता वाट बघता. आयरन गेला, आयरन M3 शोधता शोधता वाट लागली पूर्ण. आता येईल तेव्हा दाखवतो तुम्हाला. डायरेक्ट ट्रेनमध्ये बसता. एवढ्या बॅगा वजन आणलात ना, खायला सगळ्यांनी आणले, कपडे कमी खायला जास्त झाले. मावशी किती खायला घेतलं तुम्ही?
बस आता.
मामानी मस्त, मामानी पण जाम खायला घेतले मामाने. मामा कसा लांबच उभा राहिलाय. फायनली आता ट्रेन येईल. हे बघ, असं चढतात ना मग ऍक्सिडेंट होऊन मरून पावतात. हे असं चढू नका तुम्ही. फायनली ट्रेन आली आणि डिले झाली खूप ट्रेन. तर मस्त चढलोय. आता पहिला जाऊ आपण सीट शोधायला. बघ आमची मंडळी चालली आतमध्ये. चला आता जाऊन सीटवर जाऊन भेटतो तुम्हाला. तर ट्रेनमध्ये बसतं एकदम थंड थंड वाटतं. बघा बसल्या सगळी जणी. ही आई, ही मावशी, ही बहीण, ही भाची आणि मामा ते साईडला बसले, तर तुम्हाला नंतर दाखवेल. आम्ही बसलोय आता वरच्या फ्लोअरवर. कसं वाटतं दीदी? मस्त वाटतंय? हा मस्त वाटतंय.
काका विसरून आले.
आणि हे सगळे जण खाली बसले. आमचा एक 2 सीट आहे प्रॉब्लेम झाला. हे 6 सीट आम्हालाच भेटले असते पूर्ण, पण एक सीट इकडे गेला या साईडला, एक सीट त्या बाजूला. 8 नंबर मामा आमच्यापासून दूर गेलाय ना दीदी? पप्पा दूर गेला ना आपला. कसं वाटतंय तुला? भारी. बघू शकता मस्तपैकी मावशीने घेतले खिचडी नाश्त्याला. आज उपवास आहे ना आषाढी एकादशीचा. मला विचारताय पाहिजे का, नंतर घेतो मी. खा तुम्ही.
आणि तिकडे गेले मामाला घेऊन. नाही, नंतर घेतो मी. द्या द्या, चला. मस्त घेतलंय. आणि एक शेंगदाण्याचा लाडू आहे. दीदी, तुला काय पाहिजे का? हे बघ, घे, खा असा. चला, खाऊन घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. मस्त खिचडी खाऊन झाले आणि AC माझ्या समोरच आहे बघा, पूर्ण हवाच चेहरा येतो. इकडे झोपले मस्तपैकी, त्याला दाखवत नाही. मावशी आहे, आई इथं आहे, मामा त्या कोपऱ्याला तिथं आहे 8 नंबरला, आणि इथं आहे. मग पासून मोबाईल घेतले माझा आणि खाऊच नाही खात. हे बघा, सगळं तसंच आहे. खा पटापट.
आणि आता या फोटो काढायला पाहिजे चालताना आमची आईचा फोटो काढायचा. लय भारी व्ह्यू आहे.
काय?
आई.
फायनली मस्त तुम्हाला व्ह्यू बघायला भेटेल, एकदम अमेझिंग. आता चाललो मी परत माझ्या सीटवर. चला या, डेंजर दरवाजा आहे. आता जाऊ आपण आपल्या सीटवर. मस्त व्ह्यू होता, बघूया. झोपल्या नाही सगळी जण.
मस्तपैकी इथं झोपायला आल्या, चहा वगैरे आले आले. बघा चहा घेतलाय मावशी सही, हिने पण चहा घेतलाय. ती फोटो काढासाठी काय स्टोरी टाकायला काय माहिती. मावशी चहा पिते, आई चहा पिते, इथं मामा सुद्धा चहा पिते मस्तपैकी. आता थोडं नहीं नहीं चाहिए, हम लोग खाना लाया है साथ में. आम्ही का जेवायला घरून घेऊन आलो मस्तपैकी रात्री जेवायला. यांचा सगळ्यांचा उपवास आहे. आता मस्त एक झोप काढतो थोडा वेळ, कारण आता 6:15 वाजले. भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. थंडी लागायला लागली का तुला? हा येऊ खाली उतर, चल खाली उतर,
वरती आलीस ना
ए खाली उतर, चल
चिमटा घे.
जावा मग.
खाली उतर,
मग खाली
आणि मामाच्या जा मग.
ए चल खाली उतर.
जा आणि मामाचे.
ब्लॉग मध्ये दाखवतोय मी, बघ मस्ती करते. पप्पा बघेल ना उद्या, मारेल तुला मग.
बघ बघ बघ.
हा हा दिसतंय तू, दिसतंय.
असं नाच नाचून दाखव.
शेंडी बांध त्याची.
अरे ना आई अशी बांधायला पाहिजे याच्यात.
ए शेंडी बांध, शेंडी, ए शेंडी बांध, नाच कर.
ए तुझा डान्स दाखव ना, डान्स. तुझा डान्स दाखव, डान्स
ए दीदी, ए शेंडी बांध.
कर कर अशी करणार. मान आलो मान चप्पल.
मस्तपैकी आता 9 वाजलेत आणि आम्ही आज जेवायला बसलोय. मामा इकडं बसलाय, मावशी इथं बसलाय खाली, आणि दीदीला इथं दिले मस्त लावण्य. मी सुद्धा जेवायला घेतलंय, हे बघा वडा घेतलाय. आता सोलापूरला वडा घेतलाय मस्तपैकी, घरून चटणी आणले, भाजी वडे आणल्यात, मस्त जेवण करून घेतो आम्ही. आणि हिने बघा लाईट लावलं इकडं, बंद करतो मी लाईट. <laughs> जेवण घे चल पटापट. आणि भाकरी सुद्धा आणलाय, अजून शेजवान चटणी वगैरे खूप सारे. जेवण घेतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो.
आणि वड्या घेतल्या भाजीला कोणा.
हाय वडे खातो पहिला ते खातो मग येतं.
चटणी.
मग सगळी जण जेवताना मस्तपैकी वडे वगैरे
मम्मी तुला.
खाशील ना, जेवशील ना तू? वडा देऊ तुला? वडा पाहिजे थोडा देऊ का? काय ना बोलत, चला. काहीच बघू शकता आता आमची दीदी झोपायला आली. केस उपटतोय मी, बघा बघा केस उपटताय हिचा. माझे केस उपटतोस तू, तुझं उपटू? हा हा बघा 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 मला मारताय बघा ती. उपटू उपटू हे केस उपटू. हिची ना आम्ही उद्या टकली करणार आहोत ना. इथं इथं चिमटी घे, मस्ती करता ना तू, घेऊ चिमटी. हा
का ना अजिबात.
हे बघ, ऐकत नाही. मगासपासून झोपायला सांगितलं, झोपत नाही बाई ही शेमडी आमची. हा, गुड नाईट बोल सगळ्यांना.
बघ, गुड नाईट.
बोल. हा, Good night.
गुड नाईट बोल.
जेवले का बोल, जेवले का? जेवले.
The next day.
Second day, good morning सगळ्यांना. आता पोचलोय, अजून काहीतरी 20 किलोमीटर बाकी आहे, एकच स्टॉप बाकी आहे. इकडं व्ह्यू बघू शकता तुम्ही कसला क्रेज आहे इकडं. उठून फोटोशूट चालू आहे बघा, उतरून खाली पटरीवर जाऊन. डेंजर एकदम भारी व्ह्यू आहे. उतरलोय आता खाली, अजून सिग्नल लागले. <laughs> तुला दाखवू नको, याला नको. सिग्नल अजून लागलेला आहे, 25 मिनिटं लागतील बोलता. व्ह्यूच भारी आहे बघा. आणि तो समोरचा डोंगर आहे ना, समोरचा हा बोट दिसतोय, तिकडे जायचं आपल्याला. तर असा फिरून जायला लागेल पूर्ण या डोंगरावर. ए बाय कर, आम्ही चाललो. हय बाय. हा होऊन दे चालू, बाय. काहीच पैसे संपले आता, <laughs> रेणुगुंटाला उतरायला लागेल आता ना दीदी? पैसे संपले ना? हसतंय. आता अंगण नाही गेली, आता उतरून जाऊ, पहिला रूम शोधू, नंतर मग काय पुढचं दाखवतो तुम्हाला. काहीच फायनली पोहोचलो आता रेणुगुंटा स्टेशनला. बघा अख्खी पूर्ण ट्रेन खाली झाली, बघू शकता. रेणुगुंटा स्टेशन जंक्शन आहे, सॉरी. चला चल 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 चला, आता निघू आपण. पहिला गाडी शोधू तिकडे जाऊन कुठे भेटते की नाही. की मगच पाऊण तास झाला आणि गाडी तिकडे सिग्नलला थांबलेली आहे. आपण तिथे उतरलो होतो. आता रेणुगुंटा स्टेशन असं जंक्शन आहे म्हणजे. आता सगळी जण चाललो आम्ही पटरी क्रॉस करून. आता त्या बाजूला पहिला गाडी बघायला लागेल. गाडीचा काही डिक्लेअर झाला नाही, नंबर तर घेऊन आलो मी नागराजचा. तो आता त्याला फोन लावायचा आहे. डेंजर एकदम. आणि दोन दोन बॅग माझ्या त्या बॅगात बघूया. इकडून बॅगा टाकतात त्यांना ओरडतोय.
शॉर्टकट मारायला गेले आणि पोलिसांचा ओरडा झाला. चला पुढे जाऊन भेटू. मस्त निघालो आता, गाडी वगैरे रेडी झालाय, बघू शकता. आता सॉंग लावलं कॉपीराइट येईल, नंतर भेटू. फायनली रूमवर पोचलेलो आहे मस्तपैकी. मस्तपैकी पोचलेलो आहे. आता मस्त जातो, फ्रेश वगैरे होतं. आणि आजचा ट्रॅव्हलिंगचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि हे बघ आमची दीदी, आज दीदीची काय टकली होणार ना दीदी, टकलो दीदी, टकलो दीदी होणार आज. चला फ्रेश होऊन तुम्हाला पुन्हा भेटतो. आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.